हॅलो मित्रांनो, कसे आहात सगळे? मी आदित्य, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज निवडणुकाचा निकाल लागणार आहे. मी चाललो आहे गावात, क्लासला बोलवले, क्लासमध्ये काम आहे काय तर परीक्षा आहे, मग तिकडं चालू आहे मी. मित्राचा फोन आला होता तेवढ्यात आत्ता डबल. मग आता पेट्रोल भरतो आणि डायरेक्ट जातो क्लासमध्ये. बघूया काय होईल, तुम्हाला दाखवतो. निवडणुकाचा आज आता मी जाणार आहे घरी, भेटतो घरी गेल्यावर. आता केवढं झालंय, मी एका ठिकाणचं दाखवलं, कारण की फुलं तिथे एका ठिकाणी पोलीस होतं पुढं सगळ्यांपाशी. मी आता मग तिथनं व्हिडिओ केला जिथं दिसलं तिथं. मग आता तिथनं आलोय घरला डायरेक्ट. माझी गाडी सगळं गुलाल रोडल्याला पुसलाय आता जाऊन नीट. मग मित्र ते भेटलेली, जरा फिरलो इकडं तिकडं. आज मम्मी गेल्या गावाला, मी एकटाच आहे. मम्मीने जेवाय काय केले बघूया, बघूया आपण मम्मीने काय काय केले. चपात्या, चपाती अजून मोडच का आपलं ह्याचं का कालवण आहे, एवढंच आहे. असू दे, मी एकटाच घरात आहे आज. मग आज येणार आहेत मम्मी ते मागं लगेच. मग आता मी करणार आहे मिक्सरला बारीक करून खाणार आहे. आता नाही, 5-10 मिनिटानं. आता मला भुका नाही, त्या मोकळा फिरायला लावली मी. आणि दरवाजा बंद करूया आणि बसूया पलीकडे आजीपाशी. आता जाऊया आजीकडे घेऊन जेवण. तिथं काय नाही ठेवलं. अजून गावात दंगाचा आवाज यायला लागला. निवडणुका झाल्या त्या, कोण कोण निवडून आले. जेवण तयार करून आजी म्हणते किती उशीर झाले वाट बघून आले.
व्हिडिओ करा.
<laughs> आजीला माहित नाही. आता जाऊया, जेवण झालं भेटू.
इतना दिन बंगाल का सरकार हमारा नहीं था.
आता माझं पार्सल एक आलंय, मी एक मागवलेलं काय तर दाखवतो आलं तुम्हाला अनबॉक्सिंग करून. तोपर्यंत आपण पैसे, मी पैसे घेऊन येतो. ते अजून काकांचा फोन येईल डबल, यायला लागलेत म्हणले ते. आम्ही बसलोय ते तोपर्यंत TV बघत बसलोय आजीपाशी. मागवले काय तर आल्यावर दाखवते तुम्हाला. आजी आणि मी तर बसले, शिवराज पण आहे. आणि त्यांचा फोन आल्यावर आम्ही जातो पार्सल आणायला, तुम्हाला पण दाखवतो. मस्तपैकी आम्ही TV बघत बसलोय. भेटल्यानंतर मी मागवलेलं पार्सल आले, हो का, बघू शकता. आता तेच करूया अनबॉक्सिंग घरात जाऊन. पॅकिंगमध्ये आले पूर्ण. दोन मागवले.
चालले पॅकिंग करून पूर्ण. आम्ही घेतले बघा दोन माईक, एक चार्जिंगची पिन आता घेतलंय. बघू आता ह्याचा आवाज कसा येतोय, तुम्हाला दाखवतो रेकॉर्ड करून. हॅलो गाईज, मित्रांनो, मी माईक न व्हिडिओ बनवत आहे. माईक दाखवू शकतो तुम्हाला. हो का? अरे कसा आवाज येतोय? क्लिअर कट आवाज येतोय पूर्ण. मला एवढा माईक दाखवण्यासाठी तुम्हाला आवाज एवढा व्हिडिओ करावले त्यासाठी. मी आता चाललोय गावात, काम आहे जरा तिकडे तिकडे फिरून पण येऊ. आणि कॅमेरा इकडे तिकडे हालत समजून घ्या जरा. रस्त्यावाले आता बघू शकता सगळे गुलाल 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 झाला. बघू शकता तुम्ही सगळं गुलाल भरलं इथं. मी आज सायकलीने आलोय, सगळं इकडं फोडलेलं आहे. हो, इथं गुलाल किती झालाय बघा. फिर आपण कल्पेश्वराच्या मंदिरात जाऊ. मंदिर सगळं रिकामं आहे. पाय पडून झाले, आता जाऊ घरी. आणि इकडं ती पिंड आहे, दिसत नाही अंधारात. पाय पडले. इथे एक मंदिर आहे, मूर्ती आहे ती सगळ्या इथं. जाऊया घरी. मी अशा तऱ्हेने घरी पोचलेलो आहे. आता मला कोणच नाही घरात, मी आजी आहे आणि बाबा. आमचं सिंबा बाबा कसं बसले, काकाने सिंबा नाव ठेवलं त्याचं, दाखवतो सिंबा. हो का, हो का. एडे. हाय मित्रांनो, आता झाल्या संध्याकाळ 5-6 वाजली ती. ढग पण आभाळ पण चांगलं भारी झाले, वातावरण चांगलं झाले, बघू शकता.
आता मम्मी तर तुम्हाला माहित आहे गावाला गेल्या, मम्मी पप्पा ती. मम्मी बाबाला बरं नाही, त्यामुळं आज देवा पूजा, घरातली साफसफाई मीच करणार आहे. आत लाईटा घेऊन लाईटा लावूया. लाईटा लावली त्या मस्तपैकी. देवारात आता अगरबत्ती ती लावायची आता, धूप अगरबत्ती. सफाई करतो घराची आणि तुम्हाला दाखवतो घर चकाचक. म्हणजे आत धूप लावूया, कपडे आत आणून ठेवतो मस्तपैकी, गादी बिदी सगळं चकाचक करतो. साफसफाई घरातली भेटूया साफसफाई झाल्यानंतर. मी पण फ्रेश होणार आहे आता, हातपाय धुणार आहे. नंतर स्वामी समर्थ महाराजांचं जप करणार आहे. जप 108 माळी रोज असते. देवाची पूजा करून झाली की मग आम्ही 108 माळी जप करतो स्वामींचा. मी आता थांबतो, साफसफाई करून झाल्यावर दाखवतो. हाय गाईज, झाले माझं सगळं सगळं चकाचकावरून झाले, बघू शकता तुम्ही. इथे मी घड्या घालून ठेवले त्या कपड्यांच्या. हे बघा, इथं लाईट नाही देवारात, त्यामुळं असं दिसतंय. आता मी जप करणार आहे, नंतर झालं सगळं काम. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचं जप करून झालंय. आता मी चालले पलीकडं. आता ह्यो ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so for watching. नाही, thank. Hi guys, अवघा फटाकड्या सगळ्या उडायला आले त्या. आज इलेक्शनचा निकाल लागला, सगळे चारी बाजून सगळं भरलेलं आता. अवघा आज नुसतं उडते त्या. आवाज मला तर ना लय जोरात यायला लागलाय घरात पूर्ण. इथं आमच्या घराच्या साईडलाच आहे ना, त्यामुळे बघा आवाज कसला जोरात यायला लागलाय. फटाकड्या फटाकड्या उडाल्या सगळीकडं, नीट दिसत नसेल एवढं क्लिअर. हो का, कसल्या फटाकड्या उडवा लागले ते. निकाल लागला, निवडून आलेली. हो का, हो का. सगळी चारी चारी बाजूला पूर्ण. हो का, निकाल लागल्यापासून ते चालू, सकाळी धरून चालू आहे. मगाशी एंड केलता ब्लॉग, मध्ये चालू झाला, मग आता बंद करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so for watching. Bye.